तिकडं सोलर सिस्टीम आहे म्हणून चार्ज होऊन जातात सगळे. ठीक आहे, सुरुवात करायची. हा. आजी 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 आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी, आजीनं कापलं वांग ग बाई वांग ग.
आजीने कापलं वांग ग बाई वांग ग.
आजीनं कापलं वांग बाई वांग ग.
आजीने कापलं वांग ग बाई वांग ग.
आमचे मामा बांगे ग बाई बांगे ग.
आमचे मामा बांगे ग बाई बांगे ग.
कमरेपासून हलवा जरा अंग. हा, वाटायला पाहिजे शाळेत आपण काहीतरी घेतोय असं. ठीक आहे. आजी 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 आजीनं कापली, काय कापली बरं?
आजी आजी आजी.
हा, मिरची. ठीक आहे, भेंडी कापूया आपण. काय कापायचं? भेंडी. आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
आमच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी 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 ग.
आजी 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 आजी, एवढी मोठी आजी,
आजी आजी आजी. एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी.
एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, आजीनं टाकल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीने टाकल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीनं टाकल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीने टाकल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आमचे मामा टकल्या ग बाई टकल्या. आमचे मामा टकल्या ग बाई टकल्या ग.
आमचे मामा टकल्या ग बाई टकल्या ग.
आजी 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 मोठी मोठी आजी, केवढी मोठी आजी, केवढी मोठी आजी, आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजी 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 आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आमचे मामा लंगडा ग बाई लंगडा ग.
आमचे मामा लंगडा ग बाई लंगडा ग.
आमचे मामा लंगडा ग बाई.
लंगडा ग.
आमचे मामा लंगडा ग बाई लंगडा ग.
आजी आजी आजी.
आजी आजी आजी.
आजी आजी आजी.
आजी आजी आजी.
मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
एवढी मोठी आजी.
एवढी मोठी आजी.
एवढी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
छान मस्त सगळ्यांनी सहभाग घेतला. चला आपण आता बसूया. चला.